नमस्कार, मी जया राऊत, Aavaj Tumcha News मध्ये आपलं स्वागत. छत्रपती संभाजी नगर शहरात गॅस वाहून नेणाऱ्या टँकरचा अपघात, मोठ्या प्रमाणावर गॅस गळती, कुठलीही दुर्घटना होऊ नये म्हणून प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न सुरू. छत्रपती संभाजी नगर शहरातील सिडको उड्डाणपुलाच्या डिव्हायडरला एल पी जी गॅस वाहणाऱ्या ट्रकने धडक दिली आहे. त्यामुळे गॅस लिकेज झाला असून परिसरातील एक किलोमीटरपर्यंत नाकाबंदी करण्यात आली आहे. पोलीस व्हॅनच्या माध्यमातून दवंडी पिटवून परिसरातील नागरिकांना घरातील गॅस पेटवू नये तसेच इतर कोणत्याही प्रकारे आग निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच या परिसरात काही शाळा व महाविद्यालय यांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यातील गॅस अत्यंत ज्वलनशील प्रकारे येत असल्यामुळे गेल्या पाच तासांपासून सदर टँकरवर अग्निशमन दलाच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात येत आहे. आतापर्यंत साठहून अधिक टँकरच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात आला, तो अद्याप सुरूच आहे. काही वेळाने यातील गॅस ट्रान्सफरन्सचे काम सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त खबरदारी घेण्यात येत आहे. दरम्यान या घटनेमुळे नाकाबंदी करण्यात आली असल्याने शहरातील अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी बघायला मिळत आहे. अनेक अनेक मुख्य ऑफिसेस जालना रोडवर असल्याने नागरिकांना सिडको चौक या वाहतुकीचा मुख्य पर्याय आहे. मात्र तोच बंद असल्याने नोकरदार वर्गाची प्रचंड गैरसोय होत आहे. सेवन हिलपासूनच वाहतूक वळवण्यात आलेली आहे. तर एन टू येथील सिडको उड्डाणपुलाच्या खालून प्रोझोन मार्गे वाहतूक वळवण्यात आली आहे. आवश्यक काम असेल तरच नागरिकांनी या परिसरात जावे, अन्यथा कामे दुपारनंतर करावे असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. याचबरोबर कुठलीही कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नेमका अपघात कसा घडला आणि काय प्रयत्न सुरू आहे?
ते रामगिरी हॉटेल सिडको इथे सकाळी सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता एक एल पी जी गॅसचा हिंदुस्थान पेट्रोलियमचा टँकर इथल्या डिवायडरवर चढल्यामुळे इथलं जो वॉल होता त्याचा तो खालून डॅमेज झालेला आहे आणि साधारणतः जो एल पी जी गॅस आहे त्या टँकरमध्ये त्याला अजूनही त्याला कंप्लीट लीक व्हायला एक पाच साडेपाच तास लागणार आहेत. आणि फायर सेफ्टीचे आमचे अधिकारी सगळे इथे उपस्थित आहेत आणि फायर सेफ्टीचे जवान आपण बघत असाल मागे तिथे त्यांचं त्याला कंट्रोल करण्याचे काम चालू आहे, पण तरी पण अजून पण पाच साडेपाच तास लागणार आहेत. तर या जवळपास पाचशे मीटर एरिया रामगिरी हॉटेलमधल्या सर्व लोकांनी कृपया कोणी आपले गॅस सिलेंडर किंवा इतर इलेक्ट्रिकल इक्विपमेंट ज्यांनी स्पार्क होऊ शकतो असे चालू ठेवू नये, कृपया सर्वांना नम्र विनंती. आणि इलेक्ट्रिसिटीची लाईन आम्ही ता तात्पुरती तेवढा काळ आम्ही बंद केलेली आहे. रेस्क्यू टीम मागवण्यात आलेली आहे, जे की तात्काळ आता गॅस सिलेंडरमधला गॅस आपण त्या टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट करू करू शकतो असे प्रयत्न आमचे चालू आहेत. तोपर्यंत कृपया कोणीही पाचशे मीटर एरियामध्ये रामगिरी हॉटेलचा कृपया कुणी इलेक्ट्रिक आणि गॅस सिलेंडर वगैरे चालू करू नये, ही नम्र विनंती. धन्यवाद.